बातमी आहे लोणावळ्यामधून. लोणावळ्यामधील भीमाशंकर अभयारण्यामध्ये पर्यटकांना बंदी घालण्यात आलेली आहे. 1 जुलै ते 30 सप्टेंबरपर्यंत प्रवेश बंदी करण्यात आली आहे. लोणावळ्यामध्ये घटनेनंतर प्रशासनाने हा निर्णय घेतलाय. पर्यटन स्थळावर प्रवेश केल्यास कारवाई होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. भुशी धरणामध्ये एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले होते आणि यानंतर प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. लोणावळ्यामधील भीमाशंकर अभयारण्यामध्ये पर्यटकांना बंदी घालण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, जी घटना भुशी डॅमवर झाली होती, भुशी धरणावर झाली होती, एकाच कुटुंबातील 5 व्यक्ती या वाहून गेल्या होत्या आणि त्यानंतर आता हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. 1 जुलै ते 30 सप्टेंबरपर्यंत भीमाशंकर अभयारण्यामध्ये पर्यटकांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. त्या संदर्भात अधिकची माहिती.
हो, नक्कीच. खरं तर पावसाळ्याचे दिवस आहे आणि महाराष्ट्रभरातून लोणावळ्यात पर्यटक हे फिरण्यासाठी येत असतात, परंतु एकाच कुटुंबातील 5 व्यक्ती धबधब्यात वाहून गेल्याच्या दुर्दैवी घटनेनंतर आता प्रशासन सतर्क झालेलं आहे.
जी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन करत पर्यटन स्थळावर पर्यटकांच्या सुरक्षेच्या सर्व व्यवस्था करा अशा सूचना दिलेल्या होत्या. त्यानंतर पुण्याचे जिल्हाधिकारी यांनी हा निर्णय घेतलेला आहे की 1 जुलै ते 30 सप्टेंबर पर्यंत जे अभयारण्य आहे भीमाशंकर अभयारण्य ते पर्यटकांसाठी बंद असणार आहे आणि याची पर्यटकांनी नोंद घ्यायची आहे.
जी.
खरं तर या निर्णय झाल्यानंतर जर पर्यटक त्या ठिकाणी फिरायला गेले तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. खरं तर पर्यटक जर फिरायला गेले आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई करण्यास टाळाटाळ केली तर अधिकाऱ्यांवर देखील कारवाई केली जाईल असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे.
जी. जी. मात्र अजिंक्य, आपण पाहिलं तर एखादी अशी दुर्घटना घडते आणि त्यानंतरच प्रशासनाला जाग येते असं आहे का?
आणि
कारण तोपर्यंत इतका भुशी धरण जे आहे ते भरलेलं असताना देखील तिथे पर्यटक जात होते, तोपर्यंत कोणतीही कारवाई प्रशासनाकडून करण्यात आली नव्हती. मात्र ही घटना घडल्यानंतर प्रशासनाला जाग आली असं म्हणता येईल का?
हो, नक्कीच. खरं तर ही घटना घडल्यानंतर एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेल्यानंतर प्रशासन सतर्क झालं आहे, परंतु यापूर्वी जी प्रशासनाकडून काळजी घ्यायला हवी होती ती खरं तर घेतली गेलेली नाहीये.
जी.
पर्यटन स्थळावर सुरक्षेसाठी, पर्यटकांच्या सुरक्षेसाठी जी व्यवस्था असायला हवी होती ती कुठेतरी कमी प्रमाणात असल्याचं दिसून येतंय.
जी.
परंतु आता प्रशासनाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. भीमाशंकर अभयारण्य हे 1 जुलै ते 30 सप्टेंबर पर्यंत बंद ठेवण्यात आलेलं आहे. तर इतर जी पर्यटन स्थळं आहेत लोणावळ्यात.
जी जी धन्यवाद. या संदर्भात अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.